सोल फुड इंडिया आज आम्ही आलोय न्यू जर्सी पंडित फुडच्या वेअर हाऊस मध्ये तर आय गेस मेनी ऑफ यू आर अवेअर मोस्ट ऑफ द प्रोडक्ट विच वी आर सेलिंग एट सोल फुड इंडिया अँड अवर वन ऑफ द लिडिंग सप्लायर इज पंडित हे अतिशय स्वच्छ जागा आहे आय एम हॅपी सरप्राईज अँड ऍज अ कस्टमर एव्हरी वन विल बी हॅपी टू सी दॅट द स्टोरेज फॅसिलिटी अँड इट इज सो क्लीन खरोखर ऑल द प्रोडक्ट्स आर केप्ट व्हेरी वेल अँड दे आर स्टॅक्ड व्हेरी वेल आणि कुठेही इथे एक कागदाचा कपडा पण नाही आहे अतिशय स्वच्छता आहे वी टॉक अबाउट पॅलेट व्हॉट इज पॅलेट दिस इज द पॅलेट सो वेन एव्हर वी सेंट ॲम द लिस्ट ऑल द बॉक्सेस अकॉर्डिंग टू अवर लिस्ट आर स्टॅक ऑन टू दिस पॅलेट अँड थ्रू दिस लिफ्ट दे विल पुट यू नो ऑल द प्रॉडक्ट्स ऑन द पॅलेट अँड देन द पॅलेट इज पुट इन टू द ट्रक अँड दॅट इज हाऊ वी गेट ऑल द स्ट्रक हे बघा ही इकडे पंडित फूड चे मटकीचे सांडगे आहेत त्याच्यानंतर इकडे सगळ्या प्रकारचे बॉक्सेस दिसत आहेत हे ज्वारीचं पीठ आहे ह आता येणार आहे आपल्याकडे सोलपूर्स मध्ये अ रामबंधूंची लोणची आहेत त्याच्यानंतर हे इकडे साहिलची चकली आहे ओके okay, आठवल्यांचे काही प्रॉडक्ट्स दिसत आहेत इकडे इथे सोहमचा साबुदाणा दिसतोय मला अलिबाबाच्या गुहेत आल्यासारखं so, वाटत आहे सो वेगवेगळ्या प्रकारची जी प्रॉडक्ट्स आहेत ती तुम्हाला ह्या वेअरहाऊसमधनं सो मेघा अँड अल्ताफ भाई दीज आर द बॅकबोन्स ऑफ दिस एंटायर वेअरहाऊस अँड द प्रोसेस इट्स अ ह्यूज यूज टू कोऑर्डिनेट विथ ऑल द टोर्स अँड चेक ऑल देअर ऑर्डर्स अँड दॅन मेक शुअर दॅट इट रिचेस सेफली अँड प्रॉपरली टू द रिस्पेक्टेड स्टोर्स और यु नो प्लेसेस आप हैं क्या कंटेनर ऑफ लोडिंग इज अ हार्ड जॉब स्पेशल बट वी आर इन अ प्रॅक्टिस नाव गुड टी आवर बेस्ट टू प्लीज एवढी वन Thank you so much, Alta. Bhai. Thank you, Mukesh Bhai, Sanjay Bhai, and Sartesh Bhai. And of course, all of you are very well aware that all these wonderful products are available at our store at Soul Foods India and as well as our website, soulfoodsindia.com.